नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनुप फाळके Anubhav Shetkari Mitrancha या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो आहे. आणि शेतकरी मित्रांनो, की आता जसं पेरणीची वेळ येऊन राहिलेली आहे, सगळे शेतकरी मित्र पावसाच्या प्रतीक्षेत आहेत, त्यासाठी थांबलेले आहे. पण बीज प्रक्रिया आपण जसं पेरणी करायची आहे, आपल्याला बीज प्रक्रिया करणं हे अति आवश्यक आहे. बरेचसे शेतकरी मित्र काय करतात, बीज प्रक्रिया करणं हे टाळतात, पण माझ्या मते तरी बीज प्रक्रिया हे टाळू नये. आता बीज प्रक्रिया टाळण्याच्या मागे बरेचसे कारण असतात, कारण शेतकरी हा बऱ्याच वेळ अडचणीत असतो, त्याच्यामुळे तो औषधं आणू शकत नाही विकत, त्याच्यामुळे सुद्धा तो बीज प्रक्रिया करणं टाळतो. आणि किंवा जे शेतकरी करतात तर ते पण महागडे महागडे औषधं आणतात आणि बीज बीज प्रक्रिया करतात. आता बीज प्रक्रिया करणे म्हणजे कायसाठी की जसं अं, बुरशीजन्य रोगाचा वगैरे प्रादुर्भाव जो आपल्या पिकांवर होतो तो होऊ नये, त्याच्यानंतर झाडांना भरपूर अन्नद्रव्य मिळालं पाहिजे, त्यांच्या मुळा चांगल्या डेव्हलप झाल्या पाहिजे, मुळा चांगल्या वाढल्या पाहिजे आणि त्यांनी अन्नद्रव्य स्वतः खाल्लं पाहिजे आणि त्याची वाढ चांगली झाली, उत्पन्न चांगलं आलं पाहिजे. यासाठी आपण हा बीज प्रक्रिया म्हणजे थोडक्यात आपण सांगून राहिलो आहे की बीज प्रक्रिया आपण केली पाहिजे. तर आज आपण बघूया की एकदम स्वस्तात आणि आपल्या जो उपलब्ध असणाऱ्या वस्तूंपासून बीज प्रक्रिया कसं करायची. फक्त एकच वस्तू आपल्याला बाजारपेठेतून आणायची आहे, ती म्हणजे ट्रायकोडर्मा. आता ट्रायकोडर्माच्या विषयी सगळ्यांनाच जवळपास माहिती आहे, तरी पण आपण थोडक्यात थोडंसं जाणून घेऊ की ट्रायकोडर्मा काय आहे. तर ट्रायकोडर्मा हे जैविक बुरशी बुरशी आहे. त्याचे आणि सोप्या भाषेत जर सांगायचं तर ती मित्र बुरशी आहे. ट्रायकोडर्मा हे एक मित्र बुरशी आहे आपली. तर आता हे बऱ्याचशा लोकांना ट्रायकोडर्मा माहिती आहे, मग किती वापरायचं, काय वापरायचं हे बऱ्याचशा शेतकरी मित्रांना माहिती नसते, म्हणून आज सांगू इच्छितो. तर आपल्याला आता हे ट्रायकोडर्मा कसं वापरायचं आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त आपल्या घरचे आपले कोणते आपल्या जे उपलब्ध असते हे कोणत्या वस्तू वापरायच्या आहे, जेणेकरून आपल्याला बुरशीजन्य रोगांपासूनही मुक्तता मिळेल. त्यानंतर झाडांची रूट डेव्हलप होईल, जसे आपलं पीक आहे त्याचं रूट डेव्हलप होईल, मुळा वाढतील, अन्नद्रव्य खातील ते स्वतःहून. त्याच्यानंतर पीक पिकाची वाढ चांगली होईल, हिरवं राहील आणि भरपूर आपल्याला उत्पन्न येण्यासाठी आपण आज बघूया. तर आपल्याला काय करायचं आहे, ट्रायकोडर्मा आणायचं आहे. तर ट्रायकोडर्मा लिक्विड फॉर्मेशन मध्ये पण असते आणि पावडर फॉर्मेशन मध्ये सुद्धा असते. तर सगळ्यात आधी बघूया की ट्रायकोडर्मा आपण बियाला किती लावलं पाहिजे. तर जसं लिक्विड फॉर्मेशन मध्ये जर तुमचं ट्रायकोडर्मा आहे तर तुम्ही बियाला एक किलो एक प्रति एक किलो बियाला तीन मिली ते दहा मिली पर्यंत लावू शकता. आता तीन मिली ते दहा मिली म्हणजे कसं, तर जसं काही बारीक बियाणं असते, जसं मूग झालं, उडीद झालं, तीळ झालं, अशा वस्तूंना आपण तीन मिलीपासून आपण लावू शकतो कमी प्रमाणात. पण जसं मोठं जसं धान्य आहे, जसं सोयाबीन झालं, चणा झाला, हे आपण जेव्हा पेरतो तेव्हा दहा मिलीपर्यंत आपण त्याला लावू शकतो. तर एवढं लक्षात ठेवा की ट्रायकोडर्मा आपल्याला तीन मिली ते दहा मिलीपर्यंत लावायचं आहे. थोडंफार कमी जास्त झालं तरी काही नुकसान होणार नाही, कारण मित्र बुरशी आहे आपली ती. तर आता आपल्याला काय करायचं आहे की आता साधारण तुम्हाला एक आता एक सांगतोय की बुवा किती प्रमाणात आपण घेऊन काय काय कसं तयार केलं पाहिजे. तर जसं एक लिटर आपण ट्रायकोडर्मा घेतलेला आहे तर त्यात एक किलो आपण गुळ मिसळला पाहिजे. एक किलो गुळ आणि अर्धा किलो जवळपास शेण, म्हणजे असं काही मोजून आपण घेणार नाही, तर अर्धा किलो शेण आणि अर्धा लिटर हे गोमूत्र असं आपण वापरलं पाहिजे. तर आता हे तयार कसं करायचं आहे, तर आधी आपल्याला गोमूत्र आणि शेण हे घ्यायचं आहे. पण लक्षात ठेवायचं आहे की गावरानी गाईचं गोमूत्र आणि गावरानी गाईचं शेण, ज्याला आपण देशी गाई पण म्हणतो, गावरान गाय नेहमी सांगतो की एक एक गाय गावरान गाय आपली पोसत चाला तुम्ही, जेणेकरून आपल्याला सगळं काही व्यवस्थित मिळेल. तर गावरानी गाईचं अर्धा किलो शेण घ्यायचं आहे, अर्धा किलो गोमूत्र घ्यायचं आहे आणि पाणी. आता ह्या तीन वस्तू पाण्यात हे चांगलं मिसळून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे एका बकेटमध्ये. आता आपल्याला जितक्या बियाला लावायच्या त्या हिशोबाने तुम्ही पाणी घेऊ शकता. पाणी नेमकं सांगता येणार नाही की इतकं घ्या की तितकं घ्या. आता कोणी किती बियाला लावते हे मलाही माहित नाही आहे. कोणी एक बॅगला लावते, कोणी दहा बॅगला लावतात. त्या हिशोबाने तुम्ही पाणी घ्या. त्याच्यात अर्धा किलो शेण आणि अर्धा किलो गोमूत्र हे मिसळून घ्या आणि छान गाळून घ्या. त्याच्या आतमध्ये एक लिटर ट्रायकोडर्मा आपल्याला टाकायचं आहे. ट्रायको एक किलो किंवा एक लिटर, म्हणजे जर पावडर फॉर्मेशन मध्ये असेल तर एक किलो टाका आणि लिक्विड फॉर्मेशन मध्ये असेल तर एक लिटर तुम्ही ट्रायकोडर्मा त्यात टाका. आणि त्याच्यानंतर एक किलो गुळ टाकायचा आहे आपल्याला. तर आता हे आपल्याला काय करायचं आहे, दोन तीन दिवस अगोदर साधारण ते म्हणजे जसं आपली पेरणी आहे त्याच्या दोन तीन दिवस अगोदर आपण हे भिजत घालायचं आहे, म्हणजे पाणी पाणी याचं तयार करून ठेवून द्यायचं आहे. पण महत्वाचा मुद्दा म्हणजे लक्षात हे ठेवायचं आहे की आपल्याला याला सावलीत ठेवायचं आहे, कारण जास्त टेम्परेचरमुळं जशी बुरशी आहे आपली, जी मित्र बुरशी आहे ट्रायकोडर्मा, याचा नाश होऊ शकतो. त्याच्यामुळे सावलीत ठेवा आणि व्यवस्थित त्यात पालापाचोळा पडू नये म्हणून एखाद्या कापडाने म्हणा किंवा एखाद्या काही पण तुमच्याजवळ असलं झाकायसाठी झाकून ठेवा. एअरटाईट झाकून नका ठेवू, कारण हे शेण आणि गोमूत्र असल्यामुळे याच्यात खूप गॅस तयार होते, म्हणून एकदम तुम्ही असं झाकून म्हणून नका ठेवू, म्हणजे एकदम टाईट झाकून नका ठेवू, फक्त साधारण त्यात काही पडलं नाही पाहिजे असं तुम्ही झाकून ठेवा. आता याच्यात आपल्या ट्रायकोडर्मामध्ये गुळ, शेण, गोमूत्र कशाला वापरायचं आहे, तर ट्रायकोडर्मा हे एक बुरशी आहे, जैविक बुरशी आहे. तर हे त्याला गुळ, शेण आणि गोमूत्र हे मल्टिपल करतं, म्हणजे वाढत जातं, त्याच्यातले जे जे जीवाणू आहे ते वाढत जातं. आता हे काय मित्र बुरशी असल्यामुळे जे आपल्या जमिनीत वाईट बुरशी असते त्याचा नाश करतो, त्याच्यामुळे आपल्याला ट्रायकोडर्माचा फायदा होतो. आता तसं एक सांगू इच्छितो की ट्रायकोडर्मा हे आपल्या जमिनीत आहेच, पण काय होतं की जसं तुम्ही बांधावरची झाडं वगैरे असतात, तुम्ही बघा बांधावर झाडं असतात किंवा वेलं निघतात, एकदम हिरवे कंच असतात. त्याचं कारण आहे का तिथे ट्रायकोडर्मा आहे आणि आपण जिथे पेरणी करतो तिथे सुद्धा ट्रायकोडर्मा आहे. पण जे धुऱ्यावर किंवा बांध्यावर जे ट्रायकोडर्मा असतं त्याचं प्रमाण जास्त असतं, कारण ते गवतानी झाकून असतं, त्याच्यानंतर त्याला टेम्परेचर कमी मिळतं, म्हणजे टेम्परेचर मेंटेन असते तिथं, त्याच्यामुळे आणि फवारणी झाली, वाही झाली, हे आपण करत नाही, त्याच्यामुळे ते बुरशी टिकून असते, त्याच्यामुळे ते झाडं हिरवे कंच असतात, म्हणजे त्याला बुरशीजन्य रोगांपासून नुकसान होत नाही, त्याच्यामुळे ते झाडं चांगले असतात. आणि आपण जसं शेतात वाही करतो किंवा फवारणी करतो, तणनाशक वापरतो, त्याच्यामुळे बुरशीचं प्रमाण कमी होतं, त्याच्यामुळे आपले जे वाईट बुरशी आहे ते आपल्या पिकांना त्रास देते. म्हणून आपल्याला ट्रायकोडर्मा टाकण्याचा उद्देश असा आहे की ट्रायकोडर्मा आपल्याला टाकून ते आपली मित्र बुरशी त्यात वाढवायची आहे, जेणेकरून ती वाईट बुरशीचा नायनाट लावेल आणि आपल्या पिकांना नुकसान होणार नाही. आता शेण गोमूत्राचा दुसरा पण फायदा असा आहे याच्यामध्ये टाकून शेण गोमूत्र गुळाचा, याच्यात एन पी के चे तत्व येतात, बरेचसे मायक्रोन्यूट्रंट येतात, हे सुद्धा आपल्या पिकांना मिळतात. तर ह्या प्रकारे तुम्ही द्रावण तयार करा आणि पेरणीच्या एक दीड तास आधी तुम्ही त्या पीक बियाण जे पण बियाणे असेल तुमचं, पराठीचं, सरकीचं असेल किंवा सोयाबीन असेल किंवा इतर कुठली तुम्ही पेरतात, एक दीड तासाच्या किंवा दोन तासाच्या आधी ते लावून छान सावलीत वाळवून घ्या आणि त्याच्यानंतर पेरणी करा. खूप एकदम कमी खर्चात उत्तम रिझल्ट मिळतील. आम्ही नेहमी करतो, तुम्ही करून बघा आणि तुमच्याकडेही काही असे अनुभव असतील तर आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. आम्ही आपले अनुभव सुद्धा शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू, कारण आपला उद्देश एकच आहे की कमी खर्चात आपल्या शेतकरी मित्रांची शेती झाली पाहिजे आणि त्यांना भरपूर उत्पन्न येऊन भरपूर पैसा उरला पाहिजे. कारण नेहमी बघतो की आपण शेतकरी मित्र हा तंगीत असतो, कारण त्याला भाव मिळत नाही. तर म्हणून कमी खर्चात करायचं आहे की जितके कमी खर्चात आपण करू आणि त्याच्यामुळे आपल्याला कोणताही भाव मिळाला तरी आपल्याला हे परवडेल. आणि एक विनंती करतो की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या बाकी जे शेतकरी मित्र आहेत त्यांच्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या माहिती मिळत राहील. धन्यवाद.